नमस्कार, मी मानसी जाधव, आपल्या सर्वांचं मनापासून Deep News Ratnagiriमध्ये हार्दिक स्वागत. सध्या संपूर्ण खेडवासियांचे लक्ष जेसी फेस्टिवलकडे लागले आहे. दिनांक सतरा जानेवारी ते एकवीस जानेवारी रोजी जेसी फेस्टिवल गोळीबार मैदान महाडनाका येथे आयोजित केला आहे. या संदर्भात आमचे रिपोर्टर नंदेश खेडेकर यांनी आयोजकांशी बातचीत केली. पाहूया त्या संदर्भातील काही रिपोर्ट.
नमस्कार, आपण आता थेट खेड जेसी फेस्टिवल ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणी आलो आहे. त्याची पूर्वतयारी सुरू आहे. संपूर्ण कोकणचं आकर्षण ज्या जेसी फेस्टिवलकडे लागलेलं असतं, ज्या खेडवासियांना हा जेसी फेस्टिवल कधी होणार आहे याची आतुरता आहे. आता आयोजकांकडनं आपण थेट जाणून घेणार आहोत की या जेसी फेस्टिवलचं नेमकं आकर्षण काय असणार आहे आणि काय कन्सेप्ट असणार आहे जेसी फेस्टिवलविषयी आपण थेट जाणून घेऊया. या ठिकाणी जेसीचे सर्व पदाधिकारी, सर्व जेसी मेंबर्स उभे आहेत, आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. आपल्यासोबत प्रोजेक्ट चेअरमन अनिल मोरे आहेत, आपण त्यांच्याकडनं थेट जाणून घेऊया की कशा प्रकारे अनिलजी हा जेसी फेस्टिवलची कन्सेप्ट असणार आहे.
नमस्कार. जेसी फेस्टिवल दोन हजार एकोणीस हा आम्ही सतरा ते एकवीस जानेवारी या दरम्यान करत आहोत. गेली पंधरा वर्ष हा प्रोजेक्ट आम्ही अतिशय यशस्वीपणे पार पडतोय. खेडवासीय नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील लोकांच्या गळ्यातले ताईत अगदी आतुरतेने वाट पाहतात, जणू काही आपल्या घरातला एक मोठा कार्यक्रम आहे याप्रमाणे लोक वाट पाहत असतात. या फेस्टिवलमध्ये लोकांसाठी खूप काही प्रकारचा आम्ही व्हरायटीज ठेवतो. त्यामध्ये खाद्य महोत्सव असेल, कंझ्युमर स्टॉल्स असतील, वेगवेगळ्या गाड्यांचे रॅम्प असतील, अशी खेडवासियांसाठी खूप मोठी पर्वणी आहे. आणि मी यावर्षी प्रोजेक्ट चेअरमन म्हणून आपल्या सर्व खेडवासियांना नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील प्रेक्षकांना विनंती करेन की आपण या फेस्टिवलचा मनमुराद आनंद लुटावा आणि आम्हाला सहकार्य करावं.
पण नेमकं असं काय आकर्षण असणार आहे, कारण आपल्या इथे विविध स्टॉल्स असतात, मग फूड स्टॉल्स असतील, विविध विक्री करणारे स्टॉल्स असतात, त्याच्यामध्ये कपडे असतात, गाड्यांची शोरूम्सचे काही आपण मॉडेल्स या ठिकाणी आणतो त्या देखील आपण या लोकांसाठी देतो. आणि सर्वाधिक आनंद मेळा हा लहान मुलांसाठी एक आकर्षण असतो. रोज सांस्कृतिक कार्यक्रम देखील असतात, सेलिब्रिटी येत असतात, तर यावेळेला नेमकं आकर्षण काय असणार आहे?
यावर्षी सगळ्यात वेगळं आकर्षण आहे की आम्ही जसं नवरात्रीला नऊ रंग असतात, त्यावर्षी यावर्षी फेस्टिवलचे पाच रंग आपण ठेवलेत आणि या पाच रंगात ज्या फॅमिली त्या परिधान करेल ड्रेस त्यांना आपण पैठणी आणि शर्ट पी शर्ट असं आपण त्यांना बक्षीस देतोय. त्याचप्रमाणे आपण यावर्षी एक आगळावेगळा कार्यक्रम होतोय मिसेस खेड, हा देखील आपण यावर्षी कार्यक्रम प्रेक्षकांसाठी घेतोय. त्याचप्रमाणे समाजसेवी म्हणजे आपण ह्या स फेस्टिवलमधून एक सामाजिक उपक्रमसुद्धा राबवतोय. म्हणजे ला मुलींना, गरजू मुलींना सायकली वाटप करतोय, महिलांना उद्योगासाठी शिलाई मशीन वापर करतोय, शाळांसाठी संगणक आपण देतोय. म्हणजे सामाजिक उपक्रमसुद्धा या फेस्टिवलमध्ये आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सेलिब्रिटी आपण आणतोय. एक सर्वात सगळ्यांचा आवडता अरेबियन डान्स, वेगवेगळे ग्रुप डान्स. त्याचप्रमाणे येथील शाळा ज्या आहेत, ज्या शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, त्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी प्लॅटफॉर्म म्हणून आपण जेसीचा अख्खा एक दिवस संपूर्ण त्या प्लॅटफॉर्म आपण त्यांना उपलब्ध करून देतोय.
जेसी फेस्टिवल या जेसी फेस्टिवलच्या माध्यमातून खेडवासियांसाठी एक काय आदर्श ठेवणार आहे?
जेसी फेस्टिवल दोन हजार एकोणीस हे जेसीचं फेस्टिवलचं हे सोळा वर्ष असणार आहे. गेली पंधरा वर्ष कॉन्झिक्युटिव्हली आम्ही यशस्वी यशस्वी झालेलो असं म्हणता येईल आणि खूप वेगवेगळ्या तऱ्हेने आम्ही जेसी फेस्टिवल प्रेझेंट करायचा प्रयत्न करत असतो. पेंडॉलसुद्धा यावेळी नव्या ढंगात, नव्या रंगात असणार आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या सूचनेप्रमाणे त्यांनी जी मा राबवलेली मोहीम आहे त्याच्याप्रमाणे पर्यावरणपूरक, पर्यावरणाला पोषक असा असणारा आपण मांडव यावेळेला बांधू इच्छितो आणि बांधणार आहोत आपण. तर प्लास्टिकचा वापर ह्याच्यामध्ये होणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत. तसंच याच्यामध्ये कन्झ्युमर शॉपिंगमध्ये आपल्याला पंचावन्न स्टॉल असणार आहेत आणि फूडमध्ये जवळजवळ छत्तीस ते अडतीस स्टॉल असतील. आणि फूडमध्ये साधारणतः आपण इथे खेडमध्ये राहून आपण आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे चवीनं खाल्लं जातं त्या सगळ्या चवीची चव आपल्याला इथे एका ठिकाणी बसून चाखता येणार आहे. हा ह्या फेस्टिवलचा दरवर्षीच असतं, पण यावर्षी देखील असंच असणार आहे. वेगवेगळ्या चवीचं फूड आपल्याला चाखायला मिळणार आहे आणि तसंच आपल्याला स्टॉल वेगवेगळ्या प्रतीचे स्टॉल महाराष्ट्रातले स्टॉल आपल्याला येतात आणि ते खेडवासियांना ते बघायला, खरेदी करायला इथं उपलब्ध असतील.
जय्यत तयारी तर संपूर्ण सुरू आहे, पण आता आपण बोलण्याच्या ओघामध्ये नेमकी जेसी फेस्टिवलची तारीख ही लोकांना समजणं फार गरजेचं आहे. तर नेमका किती ते किती तारखेपर्यंत जेसी फेस्टिवल चालणार आहे आणि याची वेळ काय असणार आहे?
जेसी फेस्टिवल सतरा तारखेला गुरुवारी परवा सुरू होईल, सतरा जानेवारी सतरा जानेवारी ते एकवीस जानेवारी. यावेळेला आपण शेवट सोमवारी घेतोय. जरा वेगळ्या तऱ्हेने करायचा प्रयत्न आहे हा आमचा. गुरुवारी चालू होईल, तो आपला सोमवारी संपेल.
एकंदरीत आपण पाहतोय की हे सर्व जेसी मेंबर्स आपल्यासोबत होते. खेडवासियांना ज्या जेसी फेस्टिवलची आतुरता आहे तो जेसी फेस्टिवल सतरा जानेवारी ते एकवीस जानेवारी गोळीबार मैदान खेड येथे रंगणार आहे. तरी जास्तीत जास्त खेडवासियांनी, सर्व नागरिकांनी या जेसी फेस्टिवलमध्ये यावे आणि मनमुराद आनंद घ्यावा, हीच एक तुम्हा सर्वांना खेडवासियांना विनंती.